Good morning. इथे मी नाश्त्यामध्ये बनवत होते फोडणीचा भात. आमच्याकडे रात्रीचा भात शिल्लक राहिला की तो वेस्ट न घालवता आम्ही त्याला फोडणी देऊन फोडणीचा भात बनवतो. तो पण सुंदर असा लागतो, फ्राईड राईससारखाच असतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. नॉर्मल फोडणी जी आपण देतो तीच, कांदा वगैरे घालून. त्याच्यानंतर इथे मी बनवलं होतं श्लोकसाठी नाश्त्याला पकोडे. ते झाले की त्याच्यानंतर मग आम्ही बाकी जेवणाची तयारी करायला घेतली होती. आज आमच्याकडे जेवणामध्ये होतं फिश फ्राय आणि फिशचं कालवणसुद्धा केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी आणलं होतं चिकन. ते थोडंसं माझ्यासाठी असं सुक्कं बनवलं होतं, मला सुक्कं आवडतं म्हणून. सगळ्यांसाठीच होतं, असं काही नाही की मी माझ्यासाठीच केलेलं.
मी चालली आहे हळदी कुंकवाला. वहिनीकडे आज हळदी कुंकू आहे, तर तिने बोलवलं आहे, तर तिकडे जाऊन येते.
त्याच्यानंतर मग मी आले वहिनीकडे. अशी तिची तयारी होती हळदी कुंकवाची. नंतर मग आमच्या गप्पा वगैरे झाल्या, फोटो वगैरे झाले. त्यानंतर मग तिने मला वाण दिलं. तिने हळदी कुंकवामध्ये आणले होते वाणासाठी रुमाल आणले होते. छान रुमाल होते, मस्त, मला आवडले. माझ्या चॉईसचा मी मला घेतला होता तिच्याकडून. त्याच्यानंतर मग आमच्या थोड्याफार गप्पा झाल्या. मग तिथून मी येताना माझ्या नातेवाईकांकडे हळदी कुंकवासाठी गेले आणि मग आमच्या शेजारी गेले. तिथे असं डेकोरेशन होतं. तर असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा. Thank you.